ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापुरात बिबट्याच्या हल्ल्यात तिघे जखमी. वनविभाग पोलिसांच्या 3 तासाच्या प्रयत्नानंतर बिबट्या जेरबंद. कोल्हापुरात बिबट्या आल्याची चर्चा मध्यरात्रीपासून सुरू होती. बिबट्याला शोधण्यासाठी वन विभागाकडून शोध मोहीम राबवली गेली. मात्र बिबट्या वन विभागाला चकवा दिला.
मंगळवारी विवेकानंद महाविद्यालयासमोर महिलांना बिबट्याचं दर्शन झालं. याबाबतची माहिती मिळताच कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तसेच वन विभागाकडून बिबट्याचा शोध घेण्याचं काम चालू राहिलं. बिबट्या ताराबाई पार्क येथील हॉटेल वुडलँड येथे घुसला. त्या ठिकाणी काम करत असलेल्या माळीवर त्यानं हल्ला केला. यामध्ये माळी किरकोळ जखमी झाला. यानंतर हॉटेलमध्ये प्लेट स्वच्छ करत असलेल्या निखिल कांबळे याच्यावरही हल्ला करून बिबट्यानं वुडलँड हॉटेलमधून BSNL कार्यालयात उडी घेतली. महावितरण कार्यालयातील एका चेंबरमध्ये लपून बसला. दरम्यान त्याला पकडताना वनरक्षक ओमकार काटकर, पोलीस कर्मचारी कृष्णात पाटील जखमी झाले. 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर चेंबरच्या ठिकाणी बिबट्याला जाळी टाकून पकडण्यात आलं. त्याला गुंगीचं इंजेक्शन देऊन विभागाने ताब्यात घेतलं. यापूर्वी डिसेंबर 1995 साली कसबा बावडा परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात एका तरुणीचा मृत्यू झाला होता. शहरातील रुईकर कॉलनी परिसरात बिबट्या शिरला होता. त्यावेळी त्याला पकडताना बिबट्याचा मृत्यू झाला. वन्यजीव जंगल सोडून शहरात येऊ लागले आहेत. या वन्यजीवांकडून नागरिकांना भविष्यात मोठा धोका पोहोचू शकतो. यातून अनर्थ घडू नयेत यासाठी शासनाने वन्यजीव आणि नागरिक कसे सुरक्षित राहतील यासाठी शासनाकडून प्रयत्न होताना दिसत नाहीत, अशी खंत वन्यप्रेमींकडून व्यक्त होऊ लागली आहे. अशी खंत वन्यप्रेमींकडून व्यक्त होऊ लागली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.